नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड आगारास नवीन 5 लालपरींची भेट. या बस मिळवण्यासाठी जास्तीचा पाठपुरावा करावा लागला. यात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रयत्नातून या बस आपल्याला मिळाल्या असल्याचे आमदार विजयबापू शिवतारे यांनी सांगितले. यापुढेही आणखीन 10 बस मिळवण्यासाठी आणखीनचा पाठपुरावा केला जाईल असे आमदार विजय शिवतारे यांनी सांगितले. यावेळी आमदार विजय शिवतारे यांच्या पाठपुराव्यामुळे या बस आपल्या डेपोला मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन माजी आमदार अशोकराव टेकवडे यांनी आपल्या भाषणातून केले. महायुतीचे सर्व नेते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार विजयबापू शिवतारे यांच्या प्रयत्नातून या बस आपल्याला मिळाल्या, यामुळे पुरंदरकर समाधानी असल्याचे भाजपाचे तालुका अध्यक्ष शेखर वडणे यांनी सांगितले. यावेळी आमदार विजय शिवतारे, माजी आमदार अशोक टेकवडे, भाजपा अध्यक्ष शेखर वडणे, सेनेचे तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे, महिला जिल्हा उपप्रमुख वैशाली काळे यांच्या हस्ते बसचे पूजन करण्यात आले. यावेळी दादा थोपटे, ग्राहक मंचाचे अध्यक्ष रामदास मेमाणे, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा नीता सुभागडे, अंकुर शिवरकर, स्थानक प्रमुख प्रवीण माळशिकारे, लेखाधिकारी स्वाती कुंभार, कामगार संघटनेचे सचिव महेश भोंगळे, कार्याध्यक्ष कैलास जगताप, सोसायटीचे चेअरमन विकास कागले, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष तानाजी सातव, संदीप लवांडे, राजेंद्र झेंडे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दिलीप गिरमे, माजी नगरसेवक सचिन भोंगळे, राजेश दळवी आदी उपस्थित होते. सासवड डेपोचे आगार व्यवस्थापक सागर गाडे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले.
या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राला जवळजवळ 5000 गाड्या द्यायचं ग्वाही दिली होती आणि त्या ग्वाहीची पूर्तता खऱ्या अर्थाने त्यांच्या रूपाने होत आहे.
वाहतूक नियंत्रक पोपट जैनक यांनी सूत्रसंचालन केले, तर कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू यांनी आभार मानले.
त्या गाड्या आपल्याला सहजासहजी मिळाल्या नाहीत, यासाठी बापूंनी पत्रव्यवहार केला.
धन्यवाद.
पत्रव्यवहार करून बापू थांबले नाहीत, तर शिंदे साहेब, आपले परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब यांच्यासोबत त्यांनी अनेक वेळा मिटिंग घेतल्या. त्यांच्या प्रयत्नातून त्या सासवड डेपोला ज्या अनेक वर्षाची प्रतीक्षा होती गाडींची, ती बापूंच्या रूपाने या सासवड डेपोला गाड्या आल्या नाहीत. बापू गाड्या नसल्यामुळं त्या तालुक्यातील अनेक लोकांच्या अडचणी निर्माण होत होत्या, आम्हाला मान्य होतं, परंतु गाड्यांची कमतरता होता आणि ती कमतरता ओळखून तुम्ही खऱ्या अर्थाने प्रयत्न करून आम्हाला 5 गाड्या दिलेल्या आहेत. बापू या तालुक्या हा काय सासवड डेपोचा कर्मचारी हा 90% सासवडच्या परिसर आणि पुरंदरचा परिसर वाडी वस्तीवर राहणार कर्मचारी आहे. तुम्ही जी आम्हाला ही साथ दिली, हा कर्मचारी हे तुमचं कायमस्वरूपी ऋणी राहील. तुम्ही कधी हाक द्या, हा STचा सासवड आगार कर्मचारी नेहमी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील. आणि तुमच्या प्रयत्नातून आणि शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने ST कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो आहे. पगाराचा प्रश्न असो आणि कोणताही प्रश्न असो, शिंदे साहेब ते अगदी शिताफीने सोडवत आहेत. मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि विशेषतः शिवतारे बापू तुमचं मनापासून स्वागत करतो. अशी साथ तुम्ही आम्हाला द्या. या पाट्या आता जे स्टँड स्वच्छ दिसतंय, हे पाठीमागच्या काळात तुम्ही आमदार मंत्री असतानाच जवळजवळ 1 कोटीचा निधी देऊन हे सगळं ग्राउंडचं तुम्ही केलेलं आहे. स्टँडचे सुशोभीकरण तुमच्याच पैशातून झालेलं आहे. त्यामुळं हा ST कर्मचारी तुमच्या ऋणी राहील. या तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचं आम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू, एवढे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि तुम्हाला मनपूर्वक गाडी दिल्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर
यांना बोलू द्या.
सर्वांना
भाजपचे नवनियुक्त जिल्हा प्रमुख आणि सासवडचे आपले रहिवासी चंद्रशेखर वडणे. हा.
नमस्कार. आज खऱ्या अर्थाने पुरंदरमध्ये आपल्याला जे ग्रामीण भागातल्या लोकांच्या ज्या अडचणी होत्या त्या दृष्टीने आपल्या युतीच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने ज्या 5 बसेस दिल्यात, माझ्या माहितीप्रमाणे 14 बसेस येणार आहेत, त्यातल्या 5 बसेस आज आपण ST आगारामध्ये आलेल्या आहेत. त्याच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त मी सन्माननीय श्री आपल्या लोकप्रिय आमदार आपले सन्माननीय श्री विजय बापू शिवतारे साहेब यांचे स्वागत करतो आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे आज ह्या ज्या 5 बसेस आपल्याला मिळाल्यात आणि इथून पुढे ग्रामीण भागातल्या लोकांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आम्ही महायुती म्हणून आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि लोकांच्या अडीअडचणी, कारण आपण पाहिलं असेल की ग्रामीण भागातल्या महिला असतील किंवा मुली असतील, शिक्षणासाठी ST हा खूप महत्त्वाचा पर्याय आपल्या भागामध्ये आहे. तर त्या दृष्टीने तो अजूनही सुखकर व्हावा यासाठी अजूनही आपण प्रयत्न करू. सन्माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लोकांसाठी सहानुभूतीपूर्वक विचार करतात आणि त्याच्या दृष्टीने लोकांसाठी हे सरकार काम करतं. ह्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आज इथेच नाही तर भोरमध्येही आपल्याला 5 बसेस मिळाल्या, तिथेही आपल्याला मिळाल्या. ग्रामीण भागात जिथे जिथे मागणी होते तिथे सरकार आपलं पूर्णपणे लक्ष देऊन आपल्याला मदतीचं काम करतंय. या पद्धतीने आजचा लोकार्पण सोहळा हे होतोय, संपन्न होतोय. त्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
यानंतर वेळात वेळ काढून खऱ्या अर्थाने बापूंनी आम्हाला वेळ दिला, त्यांचं या सासवड आगाराचे प्रमुख सन्माननीय सागरजी गाडे साहेबांना विनंती करतो, त्यांना पुष्पगुच्छ देऊन आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान सत्कार करावा.
शेखरजी वडणे.
हो महेश दादा या की पुढं.
शेखरजी वडणे.
सुरेश.
आमच्या मार्गदर्शक सन्माननीय अशोकराव टेकवडे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी आपले आगार प्रमुख सन्माननीय गाडे साहेबांना विनंती करतो, त्यांना पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा.
आज घ्या, घ्या नारळ आज घ्या.
हाय हाय नारळ. यानंतर ज्यांची नियुक्ती आता भाजपाचे पुणे जिल्हा अध्यक्षपदी झालेली आहे ते शेखरजी वडणे साहेब यांचाही सन्मान मी आमच्या स्थानक प्रमुख माळशिरस साहेबांना विनंती करतो, आपण त्यांना पुष्प शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा.
आपल्या पुरंदरच्या सर्वच प्रवासी वाहतुकीच्या वाहतूकदार आणि त्या ठिकाणी प्रवास करणाऱ्या सगळ्याच त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, सामान्य त्याच्यामध्ये कुटुंबातील लोक किंवा आपले विद्यार्थी यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी बाब आहे की आपल्याला त्या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या पाठपुराव्यामुळं महायुती सरकारमध्ये काम करणारे कार्यक्षम त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं एक पर्व चालू झालेलं आहे त्याच्यामधून त्या ठिकाणी आपल्या लोकप्रिय आमदार बापूंच्या माध्यमातून त्यांनी पाठपुरावा केला आणि 5 नव्या कोऱ्या त्या ठिकाणी ST buses या ठिकाणी आल्यात. आपण टाळ्या वाजून त्या ठिकाणी बापूंच्या कामाचं आणि कर्तृत्वाचं स्वागत करूया आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रवाशांची सोय व्हावी आणि सामान्य विद्यार्थी असतील, सामान्य कुटुंबातील लोक असतील, त्यांचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या शासनानं एक चांगल्या प्रकारचा विचार आणि तळागाळातल्या लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. पुन्हा एकदा महायुतीचं आणि आपले लाडके मुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री आणि आपल्या आमदारांचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या सगळ्या गोष्टीला लाख लाख शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला सासवड नगरीचे विद्यमान नगरसेवक आमचे सहकारी सचिनजी भोंगळे इथे उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान मी आपल्या आगाराच्या संघटनेचे अध्यक्ष सुरेशजी कडू यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करावा.
राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, विशेषतः आमचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, नवनियुक्त जिल्हाप्रमुख शेखर वडणे, आमचे नगरसेवक सचिनराव भोंगळे, डॉक्टर दळवी, त्याचप्रमाणे उपस्थित विद्याताई दळवी, आमच्या महिलाच्या अध्यक्षा वैशालीताई, त्या ताईचं काय नाव पाठीमागचं?
सुभागडे, नीताताई सुभागडे.
नीताताई सुभागडे, उपस्थित सर्वच धनंजय आहे, नितीन आहे, हरिभाऊ आहे, राजू शेठ आहेत, सर्व तिन्ही पक्षांचे पदाधिकारी. मला आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतोय की पाठपुरावा करावा लागला, कारण आपलं बस, आपलं ST आगार हे जरा मायनसमध्ये आहे, डिफी आहे आणि मायनसमध्ये असलेल्या ठिकाणी द्यायचे नाही अशा प्रकारची पॉलिसी शासनाची असताना अतिशय पाठी लागून एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रभाऊ फडणवीस असतील आणि अजितदादा असतील, या सगळ्यांना सांगून प्रतापराव सरनाईकांना मला वाटतं मी 7-8 दिवसापूर्वी जरा थोडासा तो आता काय आत्र्यांचा वारसा आपला असल्यामुळे तो जरा दाखवल्याबरोबर लगेच आल्या बस. अरे म्हटलं कराडला बस येत आहे, इकडे बस येत आहेत, पुरंदरला बस नाही म्हणजे काय? आराध्य दैवत संपूर्ण महाराष्ट्राचं इथे बसलेलं आहे. पुण्यापासूनचं एकदम जवळचं हे वाढतं शहर, एअरपोर्ट होतं आहे आणि अशा ठिकाणी जर सेवा नाही दिल्या, ठीक आहे, गोरगरिबांची मुलं सगळी शाळांमधून शिकत असतात, जास्तीत जास्त फायदा ज्येष्ठ नागरिकांना आणि शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना होत असतो. लालपरी ही प्रॉफिट कमवण्यासाठी नाही, लालपरी ही सेवेसाठी आहे असं नेहमीच सांगितलं जातं असायचं. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणचे मुक्काम कॅन्सल व्हायचे, लोकांच्या तक्रारी यायच्या. नेहमीची एक तक्रार, गाडेसाहेब तुम्ही चालू केली की नाही मला माहीत नाही, नेरेवरून राख मार्गे केली ना, ते त्या विद्यार्थ्यांना खूप त्रास होता. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं काम व्हावं म्हणून या एसट्या गरजेच्या होत्या. जुन्या एसट्या सुद्धा बऱ्याच दिवसांच्या झालेल्या आहेत. 14 एसट्या पूर्ण आपल्याला देण्याचं ठरलेलं आहे. पुढच्या टप्प्यात आणखी 5 मिळतील, त्याच्या पुढच्या टप्प्यात 4 मिळतील. आणि म्हणून निश्चितपणे जुन्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांचा सुद्धा रिपेअरला जर काही विशेष काय योगदान शासनाचं पाहिजे असेल मला सांगा, मी प्रताप सरनाईकांना सांगून त्या गाड्या सुद्धा व्यवस्थित कशा करता येतील, त्यासाठी काय बजेट पाहिजे असेल काय असेल तर ते देखील मिळेल. निश्चितपणे मी तिन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. त्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांनी एसटीला महत्त्व देत खूप एसटीच्या कामगारांची कामं केली. अनेक आंदोलनं झाली पण जे प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न त्यांनी सोडवले. अगदी कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा मला वाटते महागाई भत्ता किंवा 43 वरून 53% 10% वाढ म्हणजे खूप झाली हो. उदार मनाचा माणूस लागतो तेव्हा ते सगळं होत असते. टीका झाली, महिलांना, वरिष्ठ महिलांना पूर्णपणे फ्री हाफ तिकीट, महिलांना हाफ आणि 65 वरच्या महिलांना 0,
पूर्ण सगळं हाफ हाफ तिकीट महिला आणि प्रवाहांना 75च्या वर
75च्या पुढे 0. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचे निर्णय, लोकहिताचे निर्णय आणि सर्वसामान्यांसाठीचे निर्णय. गावात कोण राहतोय, जिल्हा परिषद शाळेत कोण जातोय, इथल्या शाळांमध्ये जी गावातून मुलं आहेत ती कोण येत आहेत, जी कुठे बाहेर जाऊ शकत नाही, एकर 1.5 एकर जमिनीवर संसार चालवायचा तुटून जा, अशा सर्व लोकांना त्या मदती होत असतात, पण मला तेवढी खात्री आहे अशाच पोरांमधून मोठी मोठी पोरं होत असतात. अशोकराव असतील, ट्रक चालवायचे, मी शेती करायचो. ज्या या फॅसिलिटी समाजाच्या मिळाल्या, शाळांच्या मिळाल्या, म्हणून आम्ही मोठे झालो. आणि म्हणून समाजाची पुढची खरी पिढी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येत नाही, ती अशाच प्रतिकूल परिस्थितीत येते. आणि म्हणून अशा प्रतिकूल परिस्थितीतल्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांची सेवा करण्यासाठी गाडेसाहेब कुठे तक्रार येऊ देऊ नका पासाच्या संदर्भात वगैरे. खूप हुशार पिढी आहे आपली, तिला जास्तीत जास्त कसं तिचं व्यवस्थित संगोपन करता येईल. 2-2 तास स्टँडवर पोरांना बसायला लागलं नाही पाहिजे. मुलं असतात, मुली असतात. मी त्या काळामध्ये हे 1.25 कोटी रुपये खर्च करून स्टँड पहिले एकदमच वाईट होतं ते बनवलं. टॉयलेट ब्लॉक्स एकदम खराब होते ते झालं. आज इथे कॉन्क्रीटचं संपूर्ण हे झालं, त्यामुळे पुढचं आता 25 वर्ष तुम्हाला चिखल बिखल हा प्रकार होणार नाही. जेवढं करता येईल तेवढं आपण केलेलं आहे. निश्चितपणे एवढी चांगली जागा, उद्या पुण्याचं एअरपोर्ट एकदम अद्ययावत अशा प्रकारचं BOTमध्ये सुद्धा मोठं वर FSI वगैरे दिला आणि खाली अद्ययावत स्टँड केलं, त्याच्यातून गाड्या विकत घेत आहे, करोड रुपये मिळतील. आणि त्याच्यातून BOTवर जर आपण हे डेव्हलप केलं तर खाली पूर्ण 2 माळे हा संपूर्ण याचा भाग राहील, फटाका फुटला मला. आणि चांगला अद्ययावत, कारण हे पुढे नवीन पुणे होणार आहे. फुरसुंगी, देवाची रुळी, वडकी, सासवड, जेजुरी आणि एअरपोर्ट एकत्र होणार आणि नवीन पुणे महानगरपालिका ही आपली होणार आहे. हे विजन आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आवश्यक पुढच्या 100 वर्षाचा विचार करत तेवढं जसं बॉम्बे सेंट्रलवरून त्यावेळेस युनिव्हर्साईज केलं होतं, सगळ्या महाराष्ट्रात गाड्या जातात, तसं आपल्याकडे सुद्धा सासवड महत्त्वाचं आहे, जेजुरी महत्त्वाचं आहे. आणि चांगली फॅसिलिटी आपण त्याच्यासाठी सुद्धा करू. माझा तो प्रयत्न असेल. मी ऑलरेडी एकनाथराव शिंदेशी या बाबतीत बोललेलो आहे की सासवड आगार आज जागा एवढी महागडी जागा आहे, एवढी कॉस्टली जागा आहे, या जागेचा उपयोग करून BOTवर जरी काम केलं तर करोडो रुपयाची वास्तू इथे उभी राहू शकते, ज्याच्यात समाजाला फायदा होईल, STला फायदा होईल, STला इन्कम होईल. आणखी काय 10-20 गाड्या घ्यायच्या असतील तर त्या पैशातून घेता येतील. आणि म्हणून ते देखील आपण करू. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात या आनंदाच्या क्षणी, सर्वांनी आनंदाच्या क्षणी उपस्थित राहिलात. सर्व STचे गाडेसाहेब असतील, आमचे जैनक साहेब असतील, भोंगळे असतील, शिंदे आता कुठेतरी होते पाठीमागे शिंदे, हे सगळे कडू असतील, ही सगळी बारकाईने लक्ष देणारी समाजाच्या कामावर मध्ये खूप जरा वातांबळे, पण गाडेसाहेब आता काही तक्रारी येत नाहीत, म्हणजे तुम्ही बरोबर चालवता. हा, नाहीतर नेहमी तक्रारी असायच्या, हे असं झालं ते तसं झालं. पण ते गाडेसाहेबांना इथे ठेवायला आणि बराच त्रास सुद्धा झाला मला, पण चांगलं काम करतात ते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.